लक्ष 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 लक्ष.
युवासेनेच्या पुढाकाराने नेत्र तपासणी शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. अल्को मार्केटजवळील शहीद भगतसिंग नगर येथे युवासेना जिल्हाप्रमुख रुपेश शिवाजी पालकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अशोका मेडिकल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात डॉक्टरांकडून मोफत नेत्र तपासणी, मोफत ओ पी डी कुपन आणि चष्म्यांवर विशेष सवलत देण्यात आली. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या संधीचा लाभ घेतला. कार्यक्रमाचे आयोजक श्रावण पवार, उपमहानगर प्रमुख युवासेना यांनी शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. यावेळी युवासेनेचे पदाधिकारी व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भविष्यातही अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात येईल, असं आयोजकांनी सांगितलं.
यु- युवा सेनेचा आमचा दहा ते बारा तारीख दो तीन दिवस युवा सेनेचा युवा विजय दौरा नाशिक लोकसभा मतदारसंघात संपन्न होतो आहे. त्याच्या अंतर्गत युवा सेनेचे जे आपले सर्व पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक, राजकीय आणि लोकांच्या हिताचे उपक्रम, पक्षवाढीचे उपक्रम शहरात राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे युवा सेनेचे श्रावण पवार दादा यांच्या वतीने एक नेत्रचिकित्सा शिबिर या प्रभागात आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आपण पाहू शकता, अनेक महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, या या उपक्रमाचा फायदा घेत आहेत आणि अशाच त्यांच्या कार्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशा मा असे सामाजिक उपक्रम असतात, त्याच्यात लोकांना फायदा होत असतो आणि त्यांच्या आरोग्याविषयी ज्या काही अ, स- त्यांना अ, जनजागृती असते, ती त्यांना देखील त्यांना त्याच्यातनं या अशा उपक्रमांना पसरवली जाते. त्याच्यामुळे त्यांना उप- त्यांनी जो उपक्रम आज घेतला, त्याच्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nashik Laksh News bureau report, Nashik.